करायला सोपी आणि खायला त्याच्याहून सोपी, अगदी खुसखुशीत अशी ही गुजिया लागते. तोंडात टाकली की विरघळते. आणि विशेषतः हा पदार्थ होळीमध्ये बिहारीमध्ये करतात. आणि हा पदार्थ आहे ना, तुम्ही एकदा जर केला ना तर आठवडाभर मस्त असा राहतो. कधी भूक लागली तर खाता येईल इतका सुरेख लागतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण बिहारी गुजिया. आणि ही जी गुजिया मी बनवली ना तर बघू शकताय अगदी मौसूद होती. आतलं जे स्टफिंग आहे ना आणि जे बाजूला बघा याचे पदर सुटलेले आहेत, या पदरा पदर आहेत ना यावरूनच कळतं की ही गुजिया किती मौसूद झालेली आहे. खूप सुरेख लागते, टिकायला छान. कशी केली आहे रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथं बघा एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता त्यामध्ये ना आपल्याला इथं दोन चमचे बारीक रवा घेतलाय, म्हणजे जो झिरो साईजचा रवा असतो ना तो घेतलाय. यामध्ये आपल्याला घालायचे अगदी थोडंसं दोन तीन दाणे मिठाचे, मिक्स करून घेऊया हे. आता यामध्ये ना बघा इथं गरम केलेलं होतं तूप आणि हे तूप आहे ना थोडंसं कोमट करून घेतलं आणि हलकंसं थंड करून घेतले आणि हे यामध्ये घालून घ्यायचंय. तर बघा तुम्हाला तूप घातल्यानंतर कळलं असेल की अगदी मोठे मोठे बबल्स नाहीत आले याला, अगदी हलके हलके बबल्स आले. म्हणजे थोडंसं कोमट असताना यामध्ये आपल्याला हे तूप घालून घ्यायचंय. आणि तूप खरंच जरूर घाला, तुपाने ना वास चांगला येतो म्हणून. आणि हे तूप चांगलं याला चोळून घ्यायचंय, म्हणजे याचा आहे ना चांगला असा मुटका झाला पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं ना तेल कमी पितात. असं व्यवस्थित चोळून घेतलं ना, जर नाही चोळून घेतलं तर तेल जास्त पितात. आता बघा इथं ना अर्धी वाटी दूध घेतले, म्हणजे अर्ध्यातले पण अर्धी वाटी आहे, पाऊण वाटी दूध आहे. आता यामध्ये ना तेवढंच आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. आणि हे थंड दूध घेतलेले आणि यामध्ये ना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. जे आपण पाणी घेतलंय ना दूध आणि पाणी एकत्र करून, एवढ्यातच बघा पीठ चांगलं असं भिजलं जातं. आणि अगदी सैलसर मळायचं नाहीये आपल्याला.
तर राहिलेलं घालून घेते. तर बघा मी आहे ना पाणी आणि दूध एकत्र नाही, एकदमच नाही घातलेलं, हळूहळू घालायचंय, नाहीतर मग काय होतं पीठ पातळ होऊ शकतं. आणि हे चांगलं असं घट्टसं मळून घ्यायचंय. खूप झटपट होती आणि टिकते सुद्धा जास्त दिवस. ते बघा पीठ आहे ना चांगलं असं मळून घेतलंय आणि बघू शकताय अगदी कडक नाहीये आणि अगदी नरम सुद्धा नाहीये. आता या पिठावर आहे ना आपल्याला झाकण ठेवायचंय. आणि बघा मी जे दूध आणि पाणी घेतलं होतं ना ते बरोबर झालं. पाऊण कप दूध घेतलं होतं आणि पाऊण कप पाणी घेतलं होतं. आता हीच वाटी आहे ना आपल्याला यावर्षी झाकून ठेवायची आणि हे ना एक दहा मिनिटं असंच मुरत ठेवून देऊया. आता पीठ तिथं मुरतंय ना तोवर बघा इथं मी खावा घेतलाय. आणि जर खावा नसेल तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. इथं कसं असतं उन्हाळ्या दिवसामध्ये खावा उपलब्ध होत नाही, तर आपण घरच्या घरी तुम्ही दुधाचा आहे ना मिल्क पावडर असती त्याचा खावा तयार करू शकता. ते जरी नसेल मिल्क पावडर तर बघा उन्हाळ्यामध्ये दूध नासत असतं, खराब होत असतं आणि आपण काय करतो खराब झालेलं दूध फेकून देतो. तर ते खराब झालेलं दूध आहे ना चाळण घालायची आणि खळाखळा असं धुवून घ्यायचं पाण्यामध्ये किंवा नळाखाली धुवून घ्यायचं. त्यातलं जे आंबट पाणी असतं ना ते सगळं काढून टाकायचं. त्यामध्ये ना आंबट पाणी काढल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आणि पूर्ण असं शिजवून घ्यायचं आणि नंतर बघा त्याचा खावा सुद्धा तयार होतो. पण हा ना मी घरीच केलेला खावा घेतलाय, म्हणजे दुधाचा खावा घेतलाय हा. आता इथं ना मिक्सरचं भांडं घेतलं आणि यामध्ये हा खावा आपल्याला सगळा काढून घ्यायचा आहे. आता खावा मिक्सरच्या भांड्यात का काढून घ्यायचा आहे तर आहे ना थोडंसं आहे ना मिक्सरला फिरवून घ्यायचंय. थोडंसं बघा जाड जाड असे कण दिसतात. हाताने सुद्धा चेंगरून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये एकसारखं होऊन जातं म्हणून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर आता चेक करूयात. ते बघा छान असं वाटलंय, पण खावाय तो चिकट होतो. जर आहे ना खावा असा चिट चिकटला तर काय करायचं मी ते सुद्धा दाखवणार आहे. कारण मिक्सरमधून घेतला ना फिरवून तर थोडंसं त्यातनं पाणी रिलीज होतं, कारण साखर असते यामध्ये म्हणून. तर बऱ्याच जणांचा बघा खावा मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर असा प्रॉब्लेम होतो, पण असा मिक्सरमधून फिरवून घेतला ना तर अगदी एकसारखा असा पणा येतो याला, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या राहतात. जर तुम्हाला असं करायचं नसेल ना, मिक्सरमधून फिरवायचं नसेल तर तुम्ही आहे ना कढईमध्ये गरम करून सुद्धा घेऊ शकता.
यामध्ये ना मी
ही मिल्क पावडर घालून घेणार आहे आणि थोडंसं आहे ना असं मोकळं मोकळं करून घेणार आहे याला.
त्यांनी फ्लेवर सुद्धा बिघडत नाही आणि अगदी छान असा वास सुद्धा येतो. थोडं थोडं करून घालायचं. ते बघा चांगलं असं मिक्स करून घेतले आणि बघू शकताय अगदी कठीण असं झाले. पण आपल्याला आहे ना खवा गोड असतो, पण आपण यामध्ये जी मिल्क पावडर घातली आहे ना ती थोडीशी आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायला पाहिजे. तर त्यासाठी ना इथं ना पॅन ठेवलाय गरम करायला, यावर आहे ना आपल्याला तूप घालून घ्यायचंय थोडंसं. तसंही बघा खव्यामधनं तूप हे रिलीज होतच, पण असं तूप घातलं ना तर सुगंध चांगला लागतो आणि आपल्याला ज्या पुढच्या वस्तू यामध्ये मिसळायच्यात त्या सुद्धा चांगल्या मिसळल्या जातात. आता हे जे आपण मिश्रण केलं होतं ना खव्याचं ते यामध्ये घालून घ्यायचे. आणि ह्या खव्याचं प्रमाण जर म्हणाल ना तर शंभर ग्रॅम खवा आहे हा. हा फक्त आपल्याला असा परतून परतून घ्यायचा आहे. ते बघा काही मिनिटातच आहे ना खवा चांगला असा ड्राय झालाय आणि जसा जसा थंड होतो ना तसा तसा तो सुट्टा सुट्टा होत जातो, तर असा गोळा झाला पाहिजे याचा. आता यामध्ये ना आपल्याला घालायची आहे अर्धा चमचा वेलची पूड आणि ही आहे ना चांगली अशी मिक्स करून घेऊया. तर आपण आहे ना याचा गोळा का होतोय तर बघा आपण जी यामध्ये मिल्क पावडर घातली आहे ना त्या मिल्क पावडरमुळे याचा गोळा होतोय. आता गॅस आहे ना बंद करायचा आणि हे व्यवस्थित थंड करून घ्यायचे आपल्याला. आणि यामध्ये ना आपण साखर आत्ताच वापरणार नाहीये. साखर जर घातलं ना तर साखर पाणी सोडू शकतं. हे पूर्ण थंड करून घ्यायचे आणि मग आपल्याला यामध्ये साखर आणि पुढचे काही जिन्नस ऍड करायचे. ते बघा पूर्ण असं आहे ना थंड करून घेतले आणि बघा थंड झाल्यानंतर आपोआप याचे मोकळा झालाय हा खवा. आता यामध्ये ना आपल्याला दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. तर खवा गोड असतो त्या हिशोबानेच यामध्ये पिठी साखर ऍड करा आणि हे चांगलं आहे ना असं मिक्स करून घ्यायचं, ज्या ज्यामुळे ना जो खवा आहे ना साखरेमुळे बघा असा मोकळा मोकळा सुद्धा होईल. आता यामध्येच ना मी घालणार आहे इथं इथं ना हा मिल्क मसाला घेतलाय आणि मिल्क मसाला आहे ना मी बघा, ज्यावेळेस कोजागिरीचं आपण दूध बनवलं त्यावेळेस मी स्टोअर कसा करायचा आणि असा मिल्क मसाला आहे ना तुम्ही कोणत्याही गोडाच्या ना खिरीमध्ये घातला किंवा असं वेगळं काही करताना घातला ना तरी खूप छान फ्लेवर येतो. आणि यामध्ये ऑलरेडी आपण आहे ना ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत, त्याच्यामुळे वेगळे असे ड्रायफ्रुट्स घालावे लागत नाही आणि सुगंध खूप छान येतो. ते बघा, बोलता बोलता आहे ना चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता हे साईडला ठेवूया. तर आता पीठ चेक करूया. ते बघा, चांगलं असं मुरलेलं आहे पीठ आणि आपल्याला असंच पीठ पाहिजे. तर आपल्याला काय करायचे, त्याचे ना समान गोळे करून घ्यायचे. आणि बघा, मी यामध्ये ना पीठ मुरायला ठेवलं ना त्यावेळेस मी तूप नव्हतं लावलं किंवा तेल सुद्धा लावलं नव्हतं. ते ह्याचे गोळे चांगले एकसारखे असे कळ करून घ्यायचेत आपल्याला. ते बघा, असे चांगला एकसारखा असा गोळा लांब सडक करून घेतलाय. आता आपल्याला काय करायचे, याचे एकसारखेच गोळे करायचे. तर अर्धा अर्धा इंचाचे गोळे करायचे. ते बघा, असे गोळे करून घेतलेत मी. तर आपल्याला काय करायचं आहे, याचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि बघा, आपण यामध्ये ना रवा टाकला होता ना, त्याच्यामुळे ना या या पिठाला आहे ना पिठी लावायची गरज लागत नाही. आणि तुम्ही ना बघा असे करून ठेवले का नाही तर राहतात जास्त दिवस. आणि मुख्य म्हणजे ना एकसारखे येतात, एकसारखा गोळा असला ना तर एकसारखे होतात. त्याच्यामुळे गोळे काढताना व्यवस्थित गोळा काढायचा. आणि मी बघा आता हे पटकन करणार आहे, त्याच्यामुळे हे गोळे आहेत ना मी इथं ठेवलेत. तर गोळे सुद्धा झाकून वगैरे ठेवायची गरज नाहीये, कारण पीठ आहे ना जसं आपल्याला पाहिजे होतं तसं चांगलं मुरलेलं आहे आणि दहा मिनिटात पीठ चांगलं मुरलं जातं. तर बघा, बोलता बोलता आहे ना चांगलं असं लाटून घेतलेले. आता आहे ना इथं असा हा साचा घेतलाय आणि ह्या साच्यावर आहे ना आपल्याला हे असं ठेवून घ्यायचं. तर बघा, बरोबर असं साच्याच्या आकाराचं झाले. थोडासा खड्डा करून घ्यायचा, अगदी थोडासा. आणि जे आपण सारण केलं होतं ना खव्याचं, ते सारण आपल्याला यावर असं ठेवून घ्यायचं. थोडंसं जास्त घालायचं कारण फुगलेल्या छान दिसतात म्हणून. आता हे ना व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आणि हे एक्स्ट्राचं आहे ना ते असं खाली दाबून दाबून काढायचं.
आणि होळीला आहे ना खरंच अगदी वेगवेगळ्या प्रकारचे नैवे नैवेद्य करतात, पण हा जो नैवेद्य आहे ना होळी स्पेशल जो करतोय आपण तो जास्त दिवस टिकतो आणि आयत्या वेळेला जर खायचं म्हटलं तरी खायला येतो. आता ओपन करूयात. ते बघा एकदम अशी सुरेख आणि एकसारखे अशा याचे कळ्या आलेल्या आहेत. तर काढून घेऊया. ते बघा अगदी सुंदर असं झालेलं आहे आणि अशाच सगळे करून घेते मी. ते बघा इथे ना असं हे करून घेतलंय आणि बघू शकता याच्या ज्या कळ्या आहेत ना त्या किती सुरेख अशा पडलेल्या आहेत. त्या आपल्याला हाताने सुद्धा अशा पाडता येणार नाहीत, इतक्या साच्याने व्यवस्थित अशा पडतात. तर आता हे फ्राय कसं करायचं ना ते बघा. तर आहे ना इथं बघा तूप ठेवलंय मी गरम करायला आणि तुपामध्ये ना याचा वास चांगला येतो म्हणून तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे मी. तुम्ही जर तेलामध्ये फ्राय करणार असाल ना तरी तेलामध्ये केलं तरी काही हरकत नाहीये, पण तुपाची जी चव आहे ना ती खूप छान लागते. तर तेल आहे ना मी पहिल्यांदा चांगलं असं गरम करून घेतलं आणि मग गॅसची फ्लेम लो केली. ते बघा कलर किती छान येतोय तो. आणि होळीमध्ये ना बघा बाहेर सिटीमध्ये तरी खूप आवडीनं घेतात हे माणसं, मुलं तर याचा हट्टच करतात कारण टिकायला चांगलं आणि खायला सुद्धा खूप छान लागतं. तर आमच्या इथं ना गावाकडं तरी खूप छान छान असे पदार्थ बनवले जातात होळी स्पेशल. आणि होळीमध्ये ना तुमच्याकडे काय बनवतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आहे ना तुम्ही कुठून बघताय, रेसिपी कशा वाटतात आणि हो आपले जे टू के फॉलोअर्स आहेत ना ते लवकरच कंप्लीट होणार आहेत आणि टू के फॉलोअर्स कंप्लीट झाल्याच्या सेलिब्रेशन आपण करणार आहे, तर त्या सेलिब्रेशन सुद्धा तुम्ही बघा. आणि त्या सेलिब्रेशनला आहे ना मी खास एक रेसिपी बनवणार आहे. ते बघा छान असं फ्राय करून घ्यायचंय आणि कलर बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे तो. आता हे काढून घेऊया. ते बघा इथे ना असे व्यवस्थित आणि किती खरपूस खमंग असे भाजून झालेले आहेत. आणि आता आपल्याला करायचं याची पुढची स्टेप. इथं ना पॅन ठेवलाय गरम करायला. आता त्यामध्ये इथं पंचवीस ग्रॅम एकशे पंचवीस ग्रॅम साखर घेतली. आता ही आहे ना आपल्याला चांगली अशी पसरून घ्यायची, आपल्याला याचं कॅरमल करायचं नाहीये. यामध्ये ना पाणी घालून घेऊया.
तर बघा अर्धा कप पाणी घेतलं होतं, अर्ध्यातलं पण अर्ध पाणी ठेवलेलं आहे मी. आता याचा ना आपल्याला एक तारी आहे ना पाक करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पाकात नसतील घालायच्या, असंच तुम्ही आहे ना खाल्लत ना तरी छान लागतात, पण पाकातले आहेत ना खूप सुंदर लागतात, तोंडात आहे ना अगदी टाकल्या की विरघळतात पाकातल्या. तर यातली साखर पूर्ण विरघळून घेऊया. तर साखर पूर्ण विरघळली. आता यामध्ये ना अगदी थोडासा पिंच भरून फूड कलर घातलाय मी. तर मी फूड कलर घातलाय, तुम्ही ना यामध्ये केशर सुद्धा घालू शकता. पण आपण जे आहे ना मिल्क मसाला केला होता मिल्क पावडरचा, त्यामध्ये आपण केशर घातलेली आहे आणि तोच मसाला आपण वापरलाय आपल्या स्टफिंगला. त्यासाठी मी ना इथं केशर घातली नाही, फूड कलर घातलाय. आता हा पाक आहे ना आपण चेक करूया एकदा. तर पाक आहे ना आपण चेक करायचा आहे, तर त्यासाठी आहे ना एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. तर हे बघा मस्त अशी तार होती याची, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. तर हे बघा एक तार व्यवस्थित अशी होती याची. तर आता आहे ना गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ही जी गुजिया होती ना ती आपल्याला या पाकामध्ये घालून घ्यायची. फक्त उलट पलट करायची, बाकी काही करायचं नाही, ठेवून द्यायची नाही यामध्ये, असं काही नाही, फक्त अशी उलट पलट करायची बास, याच्यापेक्षा जास्त करायचं नाहीये. एका साईडला छान अशी फिरवायची. आणि बाहेर बघा स्टॉलवर आहे ना पाकातले आहेत ना गुजिया खाण्यासाठी माणसं आहेत ना होळीला खूप गर्दी करतात. तर आमच्या इथं गावाकडे नाही मिळत, पण आम्ही जेव्हा सातारला जातो ना तेव्हा मिळते आमच्याकडं. आणि बघा आपण जे पदार्थ बनवतो ना ते फसू नये त्यासाठी ना मी यामध्ये काही टिप्स सांगत असते. जे नवीन करणारे असतील ना कुठलाही पदार्थ बघा त्यांच्याकडून फसला जातो, तर त्यामुळे ना मी व्हिडिओच्या शेवटी किंवा व्हिडिओच्या मध्ये आधी टिप्स सांगत असते. त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. त्याच्यामुळे काय होईल, एखादा जरी पदार्थ तुमचा फसला तर त्याची टीप आहे ना तुम्हाला यामध्ये मिळत जाईल. ते बघा छान असं आहे ना मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सिरप आहे ना फक्त यावर आपल्याला लावून घ्यायचंय, बाकी काही करायचं नाही. आता हे ना असंच ठेवून द्यायचंय, त्याच्यामुळे ना सिरप वरच्या लेअरला चांगला लागल. हे बघा असे अरेंज करून घेतलीत. तर आता मी काय करणार आहे, यावर आहे ना थोडं थोडं पिस्त्याचं कतरण ठेवणार आहे. पिस्त्यामुळे ना याचा लुक अजून छान दिसतो. तर बाहेर बघा आपल्याला देतात ना तेव्हा पिस्त्याचंच कतरण असतं त्यावर. ते बघा खूप सुरेख आणि सुंदर अशा दिसतात या गुजिया, खायला तितक्याच यमी लागतात. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.